सर्वांना नमस्कार. 2 तारखेला होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी खरं तर रत्नागिरी जिल्हा आणि रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती पक्ष प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आलेलो होतो. सकाळपासून राजापूर, लांजा, देवरुख आणि आता रत्नागिरी इथे सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची, सन्माननीय उमेदवारांची माझी गाठभेट झाली, काही प्रतिष्ठित लोकांची गाठभेट झाली. आता थोड्याच वेळात सन्माननीय पालकमंत्री व आमदार उदय सामंत साहेबांची देखील भेट होणार आहे. आणि एकंदरीत निवडणुकीचं काम, निवडणुकीची प्रचार यंत्रणा आमचे सन्माननीय नवनिर्वाचित प्रमुख प्रभारी दीपक पटवर्धनजींच्या नेतृत्वात भाजपाचं काम कसं चाललं आहे, उमेदवारांचा प्रचार कसा चालला आहे याचा आढावा घेण्यासाठी आज मी इथे आलो होतो. अत्यंत आनंद झाला की महायुतीच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर असेल, लांजा असेल, देवरुख असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, खेड असेल, या गुहागर असेल, या सर्व नगरपालिकांमध्ये, नगरपरिषदांमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीत लढतो आहोत आणि समोरच्या पक्षाला उमेदवार देखील काही ठिकाणी मिळाले नाहीत अशी परिस्थिती आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी प्रभारी म्हणून काम केल्यामुळे मला प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार मी इथे आज आलो आहे आणि मला वाटतं की सर्वच्या सर्व उमेदवार आमचे नगरपरिषद अध्यक्षाचे, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक म्हणून आणि सर्व महायुती म्हणून आम्ही निवडून येऊ याची मला खात्री आहे. राज्याचा विकास करत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जो शहराचा विकास आणि ग्रामीण भागाचा विकास हा मुद्दा घेऊन ज्या पद्धतीमध्ये राज्याचा विकास नियोजित केला आहे तो विकास तळागाळापर्यंत जाण्यासाठी नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या सक्षम करण्याच्या हेतूने आता अनेक वर्ष काही अडचणीमुळे सुप्रीम कोर्टात अडकलेल्या निवडणुका आता पूर्णत्वाला जात आहेत. या माध्यमातून मी प्रत्येक आज घेतलेल्या बैठकींमध्ये कार्यकर्त्यांना, उमेदवारांना हीच विनंती केली की या निवडणुका झाल्यानंतर जो काही कार्यक्रम प्रधानमंत्र्यांच्याकडनं कार्यालयातून येतो किंवा केंद्रीय आपल्याला सरकारकडनं येतो, त्यामध्ये मग जल मिशन असेल, स्वच्छता अभियान असेल, पंतप्रधान जनधन योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, प्रधानमंत्री सडक योजना असेल, प्रत्येकाला शेततळं असेल, या माध्यमातून छोट्या नगरपालिकांमध्ये पाण्याच्या टाकीचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, प्रत्येक घरापर्यंत पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न जे छोट्या मोठ्या नगरपालिकांमध्ये आहेत ते प्रश्न सुटून सर्वसामान्य नागरिकाला डायरेक्ट टू कनेक्ट या माध्यमातून मदत व्हावी आणि एक छोटं सरकार, जसं केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे आणि इकडे असं ट्रिपल इंजिनचं सरकार आल्यानंतर जो फायदा होईल त्या माध्यमातून शहराचा, ग्रामीण भागाचा विकास निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वात जिल्ह्याचा विकास तो होतोच आहे, पण भारतीय जनता पार्टीची साथ मिळाल्यानंतर एक अनुभवी पुन्हा एकदा आमचे संपर्क प्रमुख म्हणून दीपक पटवर्धनांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार देखील चांगल्या प्रकारे काम करतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
आता आपण म्हणाले की दोन जिल्ह्यामध्ये मी फिरलो, नेमकं तुम्हाला काय दिसून आलं आजच्या या निवडणुकीबाबत?
या जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही एकत्रितपणे काम करते आहे. सर्वच पक्षाचे, घटक पक्षाचे, खरं तर सांगू तर महायुतीचा समन्वयक म्हणून छोटे मोठे 21 ते 22 घटक आमच्याबरोबर जोडलेले आहेत, जे लोकसभेमध्ये पण मी त्यांच्याबरोबर काम केलं, विधानसभेतही काम केलं. अनेक जिल्ह्यामध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक आघाड्या तयार झाल्या. काही ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या नियोजनानुसार त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे निर्णय घेतले. काही लोकांनी स्वतः एकटा लढण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी एकत्रित जाण्याचा निर्णय घेतला, काही लोकांनी लोकल आघाडी करण्याचा निर्णय घेतला. परंतु ज्या ज्या ठिकाणी ह्या निवडणुका होत आहेत, या निवडणुका राज्य सरकारचं ध्येय धोरण, मुख्यमंत्र्यांचा विकासाचं धोरण, उपमुख्यमंत्र्यांची त्याच्याबरोबर असलेली साथ, हा विकासाचा मुद्दा कॉमन घेऊन आम्ही पुढे जातोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की उदय सामंत साहेब जे मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं धोरण घेऊन पुढे जात आहेत, त्याच धोरणाला पुढे घेऊन या रत्नागिरीचा विकास निश्चितपणे होईल. नवीन MIDC येते, त्या माध्यमातून रोजगार निर्मिती होईल. आज मला फिरत असताना अतिशय आनंद झाला आहे, सांगताना आपल्यासमोर अतिशय आनंद वाटतोय की रत्नागिरी जिल्ह्यातले अनेक रस्ते आता अतिशय चांगल्या पद्धतीत झालेले आहेत, हायवेज चांगले होत आहेत. जो अनेक वर्षाचा 2009 पासूनचा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग देखील आता जवळजवळ पूर्णत्वाकडे आलेला आहे. पाण्यातनं प्रवास म्हणजे समुद्री प्रवासाची देखील योजना पूर्णत्वाकडे जाते आहे. काही ठिकाणी त्याचे टेस्ट ट्रायल देखील झालेले आहेत. विमानतळ पूर्णत्वाकडे झालेलं आहे. रत्नागिरी विमानतळ मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण होईल याची मला खात्री आहे. पालकमंत्र्यांच्या मते तर ते डिसेंबर एंडपर्यंत किंवा जानेवारीपर्यंत सुरू व्हायला पाहिजे, त्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. आणि अनेक असे प्रकल्प सुरू झाल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची झळाळी, एक नवचैतन्य निर्माण होईल आणि होणाऱ्या भविष्यात महाशक्तिपीठाच्या माध्यमातून त्यानंतर चिपळूण ते सातारा सांगलीचा जो कनेक्टिव्हिटीचा मार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, त्याचं लवकरच काम सुरू होईल आणि रत्नागिरी हा एक प्रमुख जिल्हा या कोकणातला तयार होईल याची मला खात्री आहे.
तुम्ही म्हणाला रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये युती व्यवस्थितपणे, पण कणकवली त्याला अपवाद आहे.
मी रत्नागिरी फक्त म्हटलं, मी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये गेलोच नाही.
आणि कणकवली जरी अपवाद असला तरी एक भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आणि एक प्रमुख पदाधिकारी म्हणून किंवा महायुती समन्वयक म्हणून मी सांगतो की ज्या ज्या ठिकाणी काल सन्माननीय आमच्या प्रदेशाध्यक्षांनी देखील या गोष्टीचा खुलासा वेळोवेळी केलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी देखील सांगितलं की प्रत्येक युती घेण्याचा निर्णय हा त्या जिल्ह्याच्या समित्यांना दिला गेला होता आणि जिल्ह्याच्या समित्यांनी ज्या ज्या ठिकाणी युती होते त्या ठिकाणी युती केली, ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत केली आणि त्या त्या ठिकाणचे निर्णय त्या त्या पातळीवरती केले गेले. ही आजची प्रक्रिया नाही तर अनेक वर्षापासून अनेक पक्षांची प्रक्रिया आहे की ज्यामध्ये नगरपरिषदा असतील, छोट्या नगरपालिका असतील, यामध्ये त्या त्या पातळीवरती निर्णय घेतले जातात. ज्या ठिकाणी एकत्रितपणे लढण्याचा निर्णय जिल्हा कार्यकारिणीवर होतो ते जिल्हा कार्यकारिणी ठरवते, वेगळा लढण्याचा निर्णय होतो तो त्या त्या ठिकाणी ते निर्णय घेतात आणि वरती ठरवतात, त्या प्रकारचे निर्णय झालेले आहेत.
प्रसाद वाटपावरून दोन भावात कंदाल निर्माण झालेली, याचा परिणाम ह्या निवडणुकीत महायुतीवर होऊ शकतो विजयावर.
नाही, मला वाटतं की जे झालेलं आहे ते योग्य झालेलं नाही आहे, परंतु त्याचं आम्ही समर्थनही करत नाही आहे. परंतु मला वाटतं की निवडणुकीची निकालानंतर निश्चितपणे आम्ही सर्व एकत्रच असू. माननीय प्रदेशाध्यक्ष त्या बाबतीतला निर्णय घेतील. झालेल्या गोष्टीची दखल निश्चितपणे राज्याचं नेतृत्व शतप्रतिशतपणे घेईल, त्याचा प्रश्न उत्तरं देखील केली जातील. परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही सक्षम आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वात Maharashtra त महायुती एक नंबर राहील. परंतु या सर्व गोष्टीमध्ये आपण पाहिलं असेल तर जो प्रश्न तुम्ही मला विचारत नाही त्याचं मी उत्तर तुम्हाला देतोय. यामध्ये कुठेही उबाठा दिसत नाही, कुठेही राष्ट्रवादी sharad Pawar गट दिसत नाही, काँग्रेसचं अतिशय पानिपत झाल्यासारखं दिसतंय. ही नुसती कोकणातली परिस्थिती नाही तर संपूर्ण Maharashtra तली परिस्थिती आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या ठिकाणी काँग्रेस लढताना दिसते, तेही त्यांचे त्यांचे नेतृत्व जे हरलंय ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढते. ही परिस्थिती आज काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची झाली आहे. त्यामध्ये नवीन पक्ष देखील आज एक घटक पक्ष जोडेल की नाही जोडेल माहीत नाही, पण त्यांचंही अस्तित्व या निवडणुकीत कुठे दिसत नाही आहे. हे मला प्रकर्षाने या निवडणुकीत फिरताना जाणवलं.
चव्हाण साहेब म्हणाले की युती 2 तारखेपर्यंत टिकवायची, हा इशारा नेमका कुणाला आहे आणि खरोखर युती टिकेल का युती तुटणार आहे काय नेमकं?
शतप्रतिशत युती टिकेल. चव्हाण साहेबांनी नंतर त्याचं खंडन देखील केलं. आपण केलेल्या बातम्या या काटछाट करून काही माध्यमांनी दाखवल्या, त्याबद्दल देखील चव्हाण साहेबांनी आजच्या पत्रकार परिषदेत त्याबद्दल भाष्य केलं. चव्हाण साहेब म्हणाले त्याचं चुकीच्या पद्धतीने टीव्हीवर दाखवलं गेलं. युती ही अभेद आहे. चव्हाण साहेब हे Maharashtra चे अध्यक्ष आहेत, त्यांना सर्वाधिकार आहे, त्यांच्या नेतृत्वात निर्णय निश्चितपणे होतील. पण महायुतीचा सरकारचा निर्णय हा केंद्रीय पातळीचा निर्णय आहे. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, रामदासजी आठवले आमचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, शिवसेनेचे प्रमुख नेते या माध्यमातून हा निर्णय होतो आणि विकासाचा निर्णय देखील झाला आहे. या राज्याचा विकास हा सर्वतोपरी आहे. एखाद्या ठिकाणी निवडणुकीपर्यंतमध्ये वादंग झाला असेल तर तो वादंग सोडवला जाईल आणि निश्चितपणे मला वाटतं की महायुतीच्या बाबतीतला जो भाष्य माननीय राज्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी जो केला आहे त्यांच्याच नेतृत्वात ही महायुती पुढे जाईल.
पण शिवसेनेचे मित्रपक्षातले आमदार हे निवडणूक तोंडावरती डायरेक्ट प्रदेशाध्यक्षांवर आरोप करतात, हे कितपत योग्य आहे?
त्या बाबतीत देखील खुलासा केला गेलेला आहे, त्या बाबतीत देखील खुलासाचं उत्तर दिलं गेलं आहे. मला वाटतं सन्माननीय आमदार निलेश राणे साहेबांनी या बाबतीत आज प्रेस कॉन्फरन्समध्ये उत्तर दिलं आहे की माझा वैयक्तिक कुठलाही रोष नव्हता, माझ्याकडे युती न झाल्यामुळे मी माझ्या मतदारसंघात लढण्यासाठी निर्णय घेतला. आम्हाला त्यांच्या निर्णयाचं त्यांनी स्वागत करावं, त्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही, परंतु महायुतीचा समन्वयक म्हणून युती टिकली पाहिजे, युती कायम राहिली पाहिजे, ही प्रदेशाध्यक्षांची मला सूचना आहे. त्या सूचनेनुसार आम्ही या राज्यामधल्या नुसतं रत्नागिरी जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यातल्या जिल्ह्यामध्ये ज्या 278च्या आसपास आता नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत त्या प्रत्येक नगरपरिषदेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझा संपर्क आहे. ज्या ज्या ठिकाणी युती झाल्या, ज्या ज्या ठिकाणी स्वतंत्र लढतोय, ज्या ठिकाणी स्वतंत्र आघाड्या झाल्या त्या प्रत्येक ठिकाणी संपर्क करून माझी चर्चा चालू आहे. त्यामुळे युती ही अभेद्य आहे आणि महायुती अभेद्य राहील.
पण एका बाजूला हे असताना सुद्धा केसरकरांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्सला सांगितलं की ह्या सगळ्या घटनाक्रम पाहता नारायण राणेचं महत्व कमी करण्याचा कट कुठेतरी शिजतोय.
नाही, असं कदापि होऊ शकत नाही. नारायण राणे आमचे सर्वोच्च नेते आहेत. नारायण राणे साहेबांबद्दल आम्हाला सर्वांनाच आदर आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं की नारायण राणे साहेबांचा आदर ठेवूनच आम्ही निर्णय घेतले गेले. मला वाटतं उदय सामंत साहेबांनी देखील ह्याच गोष्टीचा पुनरुच्चार देखील केला आणि राणे साहेब हे जिल्ह्याचे नेते नसून, या लोकसभेचे नेते नसून Maharashtra चे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. त्यांचा आदर आम्ही कायम ठेवतो, ठेवू आणि पुढेही ठेवत राहू.
आपण सारखे
मालवणच्या घटनेमध्ये निलेश राणेंविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
आणि
निलेश राणेंच्या विरोधात आजच गुन्हा दाखल झालेला आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया होती?
नाही, मी देखील आता गाडीमध्ये सोशल मीडियामध्ये ती न्यूज पाहिली की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये ज्याच्या घरी ते गेले होते, ज्या कार्यकर्त्याच्या घरी गेले होते त्या कार्यकर्त्यांनी तक्रार केल्यानंतर तो गुन्हा दाखल केला आहे. त्याचेही उत्तर माननीय निलेश राणे साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडिया माध्यमातून दिलं आहे. त्या बाबतीतला गुन्हा का दाखल झाला, कोणी दाखल केला याबद्दल मला माहीत नाही, कारण त्या जिल्ह्यात मी गेलेलो नाही, त्याबद्दलची माहिती मी घेतलेली नाही. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी देखील त्याबद्दल चर्चा केलेली नाही. त्यामुळे यावर काही उत्तर देणं किंवा बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटत नाही.
Raj Thackeray असं म्हणतात की साधू संतांच्या नावाखाली सरकार जे आहे ते संधी साधूपणा करत आहे.
आपण सारखे
असं कोण म्हणालं?
Raj Thackeray.
Raj Thackeray काय म्हणतात त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण राज ठाकरेंचं अस्तित्व हे मुंबईपुरतं पण मर्यादित मला दिसत नाही. त्यामुळे आता दोन ठाकरेंमधली युती ही मुंबईत देखील चमत्कार घडवेल की नाही घडवेल हा आम्हाला प्रश्न आहे. त्यामुळे ज्यांचं अस्तित्व नाही त्या अस्तित्वासमोर मला बोलण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही.
जे राजेश सावंतच्या जिल्हाध्यक्षपदाचा दिलेला राजीनामा आणि त्याच्यानंतर आपण आज रत्नागिरीमध्ये त्या बऱ्याच काळात रत्नागिरीत आलेले आणि दरम्यानच्या काळात अचानकपणे सचिन वहाळकर आणि दीपक पटवर्धनांची झाली नेमणूक, हे नेमकं काय दर्शवतं?
आपण बढती
राजेश सावंत जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होते. त्यांनी जे सांगितलं की माझ्या वैयक्तिक कारणामुळे, माझी मुलगीच लढत असल्यामुळे मला ते योग्य वाटत नव्हतं की मी त्याच्या विरोधी उमेदवाराचा जिल्ह्याचा अध्यक्ष असून काम करणं, म्हणून मी राजीनामा दिला. ही त्यांची बातमी मी ऐकली. मी त्यांना संपर्क करण्याचा देखील त्यावेळेला प्रयत्न केला होता, परंतु त्यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नाही. परंतु मला वाटतं त्यांनी जर जो जो निर्णय घेतला असेल तो तो योग्यच निर्णय आहे. कारण कुटुंबातली व्यक्ती स्वतःची मुलगी ज्या वेळेला लढते त्यावेळेला त्यांनी विरोधी उमेदवाराचा एका राष्ट्रीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणं हे अयोग्यच होतं. कदाचित आमच्या पक्षाने देखील त्यांना ती मान्यता दिली नसती, परंतु त्यानंतर ती झालेली पोकळी निर्माण भरून काढण्यासाठी ज्यांनी मागची नगराध्यक्षपदाची निवडणूक फार थोडक्या मताने आम्ही हरलो, तसंच जिल्हाध्यक्ष म्हणून अतिशय प्रभावी काम केलं. सहकार क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांमध्ये, प्रतिष्ठित नागरिकांमध्ये, व्यावसायिकांमध्ये ज्यांच्या नावाला आदर दिला जातो तसे ॲडव्होकेट दीपक पटवर्धनजी, माजी जिल्हाध्यक्ष सचिन वाळकरजी, आम्ही सर्वांनी एकमत या दोघांना जिम्मेदारी द्यावी हा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीमध्ये दोघेही अतिशय चांगल्या पद्धतीत काम करतायत आणि युतीमध्ये समन्वय साधण्याचा जो चांगला पद्धत आहे, जी उदय सामंत साहेबांबरोबर किंवा शिवसेनेच्या नेत्यांबरोबर जो साधायला पाहिजे तो प्रयत्न साधण्याचा पूर्णपणे प्रयत्न या दोन्ही आमच्या नेत्यांनी केला आहे. त्याचा मला आनंद आहे आणि तो यशस्वी देखील होतोय हे देखील मला दिसतंय.
सर, राजेश सावंत पुन्हा येण्याची शक्यता आहे का?
असं आहे की ज्यांनी राजीनामा दिला आहे त्यांना पुन्हा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पुन्हा पक्षामध्ये त्यांना घेतील असं मला बिलकुल वाटत नाही. घेतलं तर निश्चितपणे मी देखील त्याचा विरोध करीन, कारण निवडणुकीच्या तोंडावर विरोध करणं आणि निवडणुका झाल्यानंतर पुन्हा पक्षात येणं एवढा भारतीय जनता पार्टी हा पक्ष छोटा पक्ष नाही आणि भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पातळीचा पक्ष आहे. एक जिल्हाध्यक्ष म्हणून जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये निवड केली जाते तेव्हा ती फार महत्त्वाची निवड मानली जाते. आम्ही जेव्हा Maharashtra चं नेतृत्व म्हणून एखाद्या जिल्ह्यात जातो त्यावेळेला जिल्हाध्यक्षाला सर्वोच्च मान हा त्या जिल्ह्यामध्ये असतो, त्यामुळे त्याचा सन्मान आम्ही करतो. अशा परिस्थितीत निवडणुकीच्या तोंडावर जर कोणी गेलं असेल तर जिल्ह्यातला कार्यकर्ता देखील त्यांना पुन्हा घेण्यासाठी विरोध करेल आणि प्रदेश पातळीवरती देखील तो निर्णय होणार नाही याची मला खात्री.
पुढील जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन असतील.
नाही नाही
नाही, या बाबतीतला निर्णय दीपक पटवर्धन प्रदेशावर असतील का जिल्ह्याचे अध्यक्ष होतील का कोकण विभागाचे संपर्कच्या काही त्यांना जिम्मेदारी दिली जाईल, ह्या बाबतीतला निर्णय माननीय प्रदेशाध्यक्ष घेतील, कारण तो सर्वाधिकार प्रदेशाध्यक्षांचा आहे. परंतु जो नवीन अध्यक्ष दिला जाईल तो प्रदेशाध्यक्ष निवडतील आणि सन्मानाने सर्वानुमते निवडला जाईल.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यामध्ये यांना स्टार प्रचारक म्हणून यादी जाहीर केली, त्याच्यापैकी सर्वांनी पाठ फिरवली, असं का झालं?
कुठलं कुठलं
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपच्या स्टार प्रचारकांनी प्रचारापासून पाठ फिरवली.
मी आलोय ना स्टार प्रचारक म्हणून.
नाही, एकच नाही, बरेच नाव आहेत या.
नाही नाही, असं आहे की नावं अनेक आहेत, जिल्हेही अनेक आहेत. 40 स्टार प्रचारक आहेत, त्यातले प्रमुख 10 नेते आणि मंत्री आहेत, 10 ते 12-13 मंत्री आणि नेते आहेत. त्यामुळे प्रत्येकाने जिल्हे वाटून घेतले. आज प्रवीण दरेकर कालपासून रायगड जिल्ह्यात होते, मी स्वतः या जिल्ह्यात आहे, रवींद्र चव्हाण साहेब सिंधुदुर्गात होते, माननीय राज्याचे मुख्यमंत्री अनेक Maharashtra तले दौरे करतायत, उदय सामंत साहेब एक प्रमुख नेते आणि मंत्री आणि स्टार प्रचारक म्हणून या जिल्ह्यात आहेत. त्यामुळे पाठ फिरवली असं कुठेही नाही. या ठिकाणी आमचा विजय निश्चित होणार आहे आणि एक सक्षम कार्यकर्ता म्हणून विश्वासाने माननीय प्रदेशाध्यक्षांनी स्टार प्रचारक म्हणून मला इथे पाठवलं आहे आणि त्यासाठी मी आज येऊन आपल्याशी पत्रकार परिषदेत आपल्याशी चर्चा करतो.
एकूण जागा 32 नगरपालिकेच्या आहेत, तुम्ही फक्त 6 घेतले भाजपने,
नाही, तो निर्णय प्रदेश पातळीवरती झाला, किती जागा घ्यायच्या किती नाही घ्यायच्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या ताकदीनुसार घेतल्या गेल्या. जसं विदर्भात काही ठिकाणी आम्ही जास्त जागा लढलो, पश्चिम Maharashtra त आम्ही जास्त जागा लढलो.
पण खुश आहात तुम्ही?
त्यात खुश होण्याचा आणि न खुश होण्याचा प्रश्नच येत नाही. यामध्ये महायुती एकत्र सक्षमपणे लढते. उद्या महायुतीचा उमेदवार हा प्रत्येक नगरसेवक हा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे, भाजपाचा नगरसेवक हा शिवसेनेचा नगरसेवक आहे. त्यामुळे आम्ही एकत्रितपणे काम करतो आहोत. आम्ही वेगवेगळे जरी पक्ष असलो तरी महायुती म्हणून एक आहोत. देवेंद्रजीच्या नेतृत्वात, एकनाथरावजींच्या नेतृत्वात, अजितदादाच्या नेतृत्वात, रामदास आठवलेजींच्या नेतृत्वात ही महायुती सक्षम आहे. त्यामुळे कोण खुश आहे कोण नाही खुश आहे याच्यावरती प्रश्न उद्भवतच नाही. आम्ही महायुती म्हणून लढत आहोत.
पण तुमचे दोन नगरसेवकांना मात्र तुम्ही जरी उमेदवार दिले नाही ते सामंतांनी सामावून घेतलं.
आम्ही उमेदवारी दिला नाही असं होत नाही. अनेक ठिकाणी विधानसभेत देखील मी नाव घेऊन आपल्याला सांगू शकतो की विधानसभेला शिवसेनेच्या गोटातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार लढले आणि ते निवडून देखील आले. त्यामुळे मुंबईत असेल, साताऱ्यात असेल, सांगलीत असेल, विदर्भात असेल, अनेक ठिकाणी उमेदवार दिले, तेव्हा देखील समन्वयक म्हणून मीच काम केलं होतं. त्यामुळे आमच्यामधलं प्रेम, विश्वास आणि एकात्मता ही एवढी धीर आहे की त्यामुळे आम्ही दिलेला उमेदवार शिवसेनेतून लढून जरी निवडून आला तरी शिवसेनेला माहिती असते की तो शिवसेनेचा उमेदवार म्हणून निवडून येतो आणि त्याला पाहताना देखील आम्ही महायुतीचा उमेदवार म्हणून पाहतो. त्यामुळे असं काही कारण नाही. जे उमेदवार निवडून येतील ते महायुतीचे म्हणून येतील आणि त्यांचं राजकीय भवितव्य चांगलं होईल याची मला खात्री.
सर, खेडमध्ये काय परिस्थिती आहे?
जागा वाटपात
सर, खेडमध्ये काय परिस्थिती आहे आता?
मी आता खेडला उद्या जाणार आहे, मग परिस्थिती सांगू शकतो.
लाडसाहेब, फक्त 2 दिवस असताना आपण तुम्ही मैदानात उतरलात बॅटिंग करायला, या मागचं कारण काय?
नाही, मी 2 दिवस असताना उतरलो नाही. मागचे 10 दिवस मी महायुतीच्या सर्व जिल्ह्याच्या समन्वयाचा समन्वय साधत होतो. छोटे मोठे पक्ष आहेत, छोटे काही घटक आहेत, कोणी जात प्रांतीय छोटे घटक पक्ष आहेत, ह्या प्रत्येकाशी भेटणं, प्रत्येकाशी समन्वय साधणं, कुठल्या जिल्ह्यात कुठला समाज आहे, कुठल्या जिल्ह्यात कुठल्या समाजाचं प्रस्थ आहे, त्या नेत्यांना तिथे पाठवणं, ह्या सर्व गोष्टी करत असताना त्याची सर्व आखणी करून एक प्रदेशाला रिपोर्ट देण्याचं काम होतं. ते रिपोर्ट देण्याचं काम माझं 27 तारखेला पूर्ण झालं, 26 तारखेला पूर्ण झालं. काल 27 तारखेला मी बाहेर पडलो. काल रात्री प्रवास करून मी सिंधुदुर्गात आलो, गोव्यात आलो. गोव्यातून आज मी सकाळी राजापूर, लांजा, देवरुख, रत्नागिरी आणि आता पुढचा प्रवास जो माझा आहे, आज रत्नागिरीत माझा मुक्काम आहे. उद्या सकाळी मी गुहागर, चिपळूण, खेड हा रत्नागिरी जिल्हा संपवून मग पुढे महाड, पोलादपूर, मंडणगड, माननीय सुनील तटकरे साहेबांबरोबर एक जाहीर सभा, त्यानंतर उरण आणि पनवेल असं करून मुंबईकडे प्रवास करणार आहे. त्यामुळे सातत्याने हा माझा प्रवास पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे मी 2 दिवस आधी आलो असं नाही. निवडणुकींवरती लक्ष होतं. निवडणुका आम्ही 100% जिंकणार आहोत आणि पुन्हा एकदा कोकण, ज्यांना वाटत होतं की कोकण म्हणजे आम्ही आहोत आणि आम्ही म्हणजे कोकण आहोत, त्यांना विधानसभेत त्यांची जागा दाखवून देण्याचं काम, लोकसभेत कोकणाने जागा दाखवून देण्याचं काम केलं आहे. पुन्हा एकदा नगरपरिषदा आणि छोट्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये ते दिसून येईल, पुढे जिल्हा परिषदांमध्ये पण दिसून येईल आणि महानगरपालिकेत देखील ते दिसून येईल.
रत्नागिरी जिल्ह्याचा आपण रिपोर्ट काय केलाय वरिष्ठांना?
मला वाटतं की 100% रत्नागिरीमध्ये महायुती जिंकून येईल.
महामधून महायुतीमधून Ajit Pawar गट बाहेर पडलाय, मग महायुती कशी काय युती झाली?
महायुतीतनं Ajit Pawar गट बाजूला आहे.
Ajit Pawar गट, मी म्हटलं तसं की काही ठिकाणी आता रायगडमध्ये काही ठिकाणी Ajit Pawar गट आणि भाजपा एकत्र आहे, तिथे शिवसेना वेगळी लढते. त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय आहेत आणि त्या त्या परिस्थितीनुसार आम्ही लढतो आहोत. प्रत्येकजण प्रत्येक तिकडचा लोकल स्थानिक नेतृत्व हे त्यांच्या ताकदीनुसार त्यांच्या कार्यकर्त्यांच्या चर्चा करून हे निर्णय घेत आहेत. त्यामुळे मला वाटतं हे निर्णय योग्य आहेत, त्यामध्ये कुठल्याही अयोग्य गोष्ट नाही आहे आणि पूर्णपणे आम्ही ताकदीने जिंकू. धन्यवाद.
मनोज साहेब.
जागा वाटपात पुरेशी संधी मिळाली नाही अशा नाराजीतून लांजा आणि राजापूरमध्ये भाजपच्या बऱ्याच सदस्यांनी अपक्ष.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष पूर्णपणे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कोणीही नाराज होत नाही. तिकीटमुळे तर बिलकुल नाराज होत नाही. कार्यकर्ता पक्ष पदाधिकारी म्हणून पण अनेक वर्ष काम करतो आणि अनेक वर्ष काम केलं आहे. त्यामुळे 2 खासदारांपासून 400 खासदारांपर्यंतचा प्रवास देखील भारतीय जनता पार्टीने पाहिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच नाराज होणार नाही. येणाऱ्या भविष्यातल्या अनेक मंडळांमध्ये, महामंडळांमध्ये, स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर कार्यकर्त्यांची वर्णी लावण्याचं काम पक्षाच्या नेतृत्वाकडनं केलं जाईल. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ह्या महायुतीसाठी स्वतःचं पॉलिटिकल सॅक्रिफिकेशन केलं आहे त्या बाबतीतला अहवाल देखील दीपक पटवर्धन निवडणुका झाल्यानंतर देणार आहेत. त्या रत्नागिरी जिल्ह्यापुरता असतील अशा प्रत्येक जिल्ह्याचा नेता तो देईल. त्या त्या कार्यकर्त्याला मान सन्मान पक्षामध्ये दिला जाईल याची मला खात्री आहे. आणि एखादा कार्यकर्ता जर दुखावला असेल तर त्याला निश्चितपणे वैयक्तिक पातळीवर आमचे नेते भेटून त्याची समजूत काढतील आणि तो पुन्हा एकदा पक्षात सक्रिय होईल याची मला खात्री आहे.
ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांची दारं उघडली जाणार आहेत की बंद होणार आहेत? काय, ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली आहे?
कोणाची बंडखोरांची दारं बंद झाली, महायुतीबरोबर ज्यांनी बंडखोरी केली त्यांना पुन्हा पक्षात स्थान नाही. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.